काही काय सांगाल आज प्रभाग क्रमांक सहामध्ये आपण प्रचार दौरा सुरू केलेला आहे कशी परिस्थिती आहे आणि कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण समोर जात आहोत प्रभाग क्रमांक सहामध्ये आज श्री सोमेश्वर गीते आणि सौ सोमनबाई गीते या दोन उमेदवारांच्यासाठी आजची ही प्रचार फेरी होती आणि आत्ता आम्ही जसं मागच्याही प्रचाराच्या शुभारंभाच्या वेळीही म्हटलं होतं की आम्ही अनेक वर्षानंतर पुन्हा नव्याने परळीमध्ये परळी नगर परिषदेमध्ये आम्ही या रणसंग्रामात उतरत आहोत आणि त्यानुसार आत्ता चार उमेदवार आपले रिंगणात आहेत पैकी प्रभाग क्रमांक सहामधील दोन उमेदवारांच्यासाठीच्या प्रचार फेरीला होतो मला वाटतं मुद्दे मी सांगायची गरज नाही पत्रकार अत्यंत सुजान आहेत सजग आहेत कारण आपण ज्या दिशेला बाईट घेत आहोत त्याच्या विरुद्ध दिशेला जरी तुम्ही कॅमेरा वळवला तर परळीला का बदलाची गरज आहे ते लक्षात येईल कारण याच परळीच्या ज्या भागात आता आपण थांबलेलो आहोत याच भागात मागच्या वर्षी जे पावसाचं पाणी होतं आणि त्याच वेळेला दुसरीकडे मात्र इव्हेंट्स चालू होते इथल्या गुडघाभर पाण्यांमध्ये फिरून मी स्वतः अगदी म्हणजे जी काही सरस्वती नदीचा एक अक्षरशः नाला करून टाकलेला आहे हे सगळं पाणी कुंदड झालेलं आहे अंतर्गत रस्त्यांची जी दुरावस्था आहे अनेक असे प्रश्न आहेत की जे प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते प्रलंबित का आहेत तर अजूनही आपण बदलाच्या दिशेने पाऊल टाकलं नाही पण मला निश्चित खात्री आहे की या वेळेला मात्र प्रभाग क्रमांक सहा मधील लोक अत्यंत जागरूकतेने निर्णय घेतील आणि मशाल या चिन्हावर येत्या दोन तारखेला शिक्कामर्तब करते खरं म्हणजे जी सुरुवात झाली होती आपली आघाडीची की एकत्र आपण सर्वांनी फॉर्म भरले आपला फॉर्म काढण्यापर्यंत पण असं वाटतं की सर्व आपण एकत्र लढणार आहोत परंतु त्यामध्ये काहीतरी काही आला असेल किंवा काही एक वैचारिक झाला असेल तर त्याबद्दल शुभारंभाच्या वेळेलाही मला वाटते मी हा मुद्दा क्लिअर केलेला होता की आमचा प्रामाणिक प्रयत्न होता शेवटपर्यंत महाविकास आघाडी म्हणून आपण लढलं पाहिजे कारण जवळपास राज्यभरातल्या बहुतांश जागा एक दोन चार अपवाद सोडले तर बहुतांश ठिकाणी आपण महाविकास आघाडी म्हणून आहोत आणि आदरणीय पवार साहेब असतील किंवा असतील सगळ्याच लोकांकडून कायम सहकारी आणि भावना आहे मात्र परळीतलं जे स्थानिक नेतृत्व म्हणून ज्यांच्या हातात दिली होती कदाचित ती माणसं मात्र जरा जास्त निवडणुकीच्या आधीच हवेत रंगत होती आणि त्यांना असं वाटत होतं की नाही आता आपण नुसते उमेदवार नाही तर आपण अगदी नगराध्यक्ष झालेलो आहोत की काय ज्या पद्धतीने त्यांचं एकूण वागणं बोलणं निर्णय घेण्याची पद्धत हे जर सगळं बघितलं तर ते अत्यंत क्लेश वेदनादायी आहे कारण जर खरंच यांना महाविकास आघाडी म्हणजे आम्ही इतक्या निष्पापणे महाविकास आघाडीसाठी त्यांच्या पुढे हात केला मात्र त्याच वेळेला त्यांनी काय करावं तर त्यांनी नेमके राजेश विभूते जिथे उभे त्यांचा जिथं पारंपरिक वॉर्ड आहे त्या पारंपारिक, पारंपारिक प्रभागात उमेदवार दिला आणि जिथे डमी फॉर्म भरलेला आहे तिथे उमेदवार नाही दिला म्हणजे तिथे जर उमेदवार असता कदाचित तर मला नाही वाटत की युतीचा उमेदवार तिथून बिनविरोध निवडणूक का निवडून शकला, शकला कारण, येऊ येऊ असता पण तो बिनविरोध त्याला जाणीवपूर्वक स्थानिक नेतृत्वाने जो निर्णय घेतला तो अत्यंत चुकीचा किंबहुना आत्मघातकी निर्णय घेतला आणि निश्चितपणे आज संध्याकाळपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलून आम्हाला नगराध्यक्ष पदासाठी कारण आम्ही आमची उमेदवारी तर मागे घेतलेली आहे त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी आम्हाला नेमक्या कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहायचं आहे इथला या शहराचा नागरिक म्हणून आम्ही त्या संदर्भाने सुद्धा आमची पक्ष म्हणून भूमिका संध्याकाळपर्यंत जाहीर करू शहरात अनेक समस्या आता तुम्ही फिरताना पाहता आहात या शिवाय परळी शहर हे कॉर्पोरेट इव्हेंट साठी राज्यात प्रसिद्ध झाले काय म्हणतात मला काय आहे की लोकांना मनोरंजन आवडतं पण मनोरंजन हे फार फार तर वर्षात एकदा ज्या दैनंदिन समस्या आहेत त्या रोज भेडसावणाऱ्या आहेत या समस्या आपल्या आहेत का नाही याचा विचार करायचा आहे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असणार अत्यंत महत्त्वाचं ठिकाण जे परळी आहे या परळीत छोट्या व्यापाऱ्यांना खरंच स्कोप आहे का अगदी मंदिर परिसरात जे छोटे मोठे प्रसाद विक्रेते फुल विक्रेते यांच्या बसण्याच्या जागा असतील किंवा भाजी विक्रेत्यांची बसण्याची जागा असेल अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न असेल नाल्यांचा प्रश्न असेल आपण बघताय की खूप साऱ्या बॅनरवर त्यांच्या जाहिरातील दिसतील खूप सत्ताधाऱ्यांच्या मात्र ज्या खांबावर जाहिरात लावलेली असते त्या खांबावरची लाईट अजिबात चालू नसते ते हे जे सगळे मुद्दे आहेत ते जास्त महत्वाचे आहेत त्यामुळे एकमेकांवर कुरघुड्यांचं राजकारण करण्यापेक्षा लोकाभिमुख प्रश्न चर्चेला यावेत ही आमची अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की माझे उमेदवार या लोकाभिमुख प्रश्नांच्या संबंधाने प्रचंड सजग आहे आहे शेवटचा प्रश्न प्रचाराचा आता उद्या अंतिम टप्पा आहे मतदारांना काय आवाहन करा नाही प्रचाराचा अंतिम टप्पा आहे आणि निश्चितपणे मतदारांच्या समोर आर्थिक प्रलोभनांचा महापूर आला असेल कारण एक जण म्हणतोय की तिजोरीच्या चाव्याच माझ्या हातात आहेत दुसरा म्हणतोय की चाव्या तुमच्या हातात असल्या तरी तिजोरी आमची आहे तिसरा म्हणतोय की ठीक आहे चाव्या हातात आहे तामांचं आहे पण मुळात मधला पैसा जो आहे तो पैसा आमचा आहे म्हणजे तिघे जण जनतेच्या कराच्या पैशावर काय पद्धतीने मिजासमारी करतायत ही मिजासमारी मला वाटते परळीकरांनी ओळखावी वर्षानुवर्ष परळीचा जे एक दमनाची व्यवस्था तयार झालेली आहे त्यातनं जर नवा फुटकार करायचा असेल पण हा नवा बदल घडवताना कुणी जर विनाकारण त्याला जातीय अंगाने नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ते सुद्धा अत्यंत दुर्दैवी आहे मला वाटतं जात धर्म आणि वर्ग यापेक्षा सुद्धा परळीकरांचे नेमके प्रश्न काय आहेत त्याची जाणीव असणारा संवेदना असणारा उमेदवार परळीकरांनी निवडावा कारण दोन चार हजारामध्ये पाच वर्षाचं भविष्य हे पणाला लागत असेल तर परळीकरांनी त्यावर विचार करावा जे पर... एक प्रश्न आहेत हे पाहता एकूणच जे प्रचाराची पद्धत सध्या चालू आहे की लोकसभा विधानसभेचा प्रचार असल्यासारखा नगरपालिकेचा प्रचार चालू आहे काय असतं माहिती आहे का, का? माणसं जमीन सोडून जरा हवेत तरंगायला लागली की त्यांना प्रत्येक गोष्ट हवेतून बघायची सवय लागते मला सव असं वाटतंय की मी जमिनीवरची कार्यकर्ता आहे मी फील्डमध्ये काम करण्यामध्ये विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे माझ्यासाठी हा लढा फक्त सत्तेचा नाही माझ्यासाठी हा लढा सत्याचा लढा आहे इथल्या लोकाभिमुख प्रश्नांवर कोणीतरी वाचा फोडली पाहिजे या निमित्ताने किमान ते प्रश्न चर्चेत तरी आले पाहिजेत नो डाऊट की आम्ही फक्त चार उमेदवार उभे केलेले आहेत चार पाच उमेदवार परंतु ते काही सत्तेत आमचं सत्ता म्हणजे पॅनल पूर्ण येईल आणि सत्ता बसेल का नाही परंतु एक उमेदवारसुद्धा दबाव गट म्हणून ताकदीने काम करू शकतो त्यामुळे या पाचही उमेदवारांकडे आम्ही दबाव गटाचे प्रबळ दावेदार म्हणून बघतो आणि ते ते प्रबळ दावेदार म्हणून त्यांचं काम नक्की करू शकतील थँक्यू